तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले MH Job Alert YouTube चॅनलमध्ये. जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपण आपल्या चॅनलवर नवीन नवीन अपडेट घेत राहतो. असेच एक नवीन अपडेट आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. तर मित्रांनो, आता नुकतीच एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि नवीन जिल्ह्याची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि खूप दिवसानंतर या यादीची बरेचसे सुरक्षाकर्मी वाटसुद्धा बघत होते. तर मित्रांनो, अशाच एका जिल्ह्याची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यादी कोणत्या संदर्भात आहे तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. तर चला बघूयात यादी कोणती आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता RT list Jalna. तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता RT list Jalna 29/11/2024 ही लिस्ट आहे मित्रांनो. तर खूप दिवसापासून या लिस्टची आपले जे सुरक्षा रक्षक आहे ते वाट बघत होते, कारण मित्रांनो आपले मराठवाड्यामध्ये एवढे जास्त आस्थापना वगैरे नाही आहे, त्यामुळे आपल्याकडील ज्या लिस्ट वगैरे निघतात त्या लेटच निघतात, म्हणजे लवकरात लवकर निघत नाही आणि तिकडे बदली होणे पण लवकर शक्य नसतं. म्हणजे होती बदली पण मग थोडा टाईम लागतो. तर आज खूप दिवसानंतर जालन्याची लिस्ट आलेली आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इकडे MSF ID वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो. जुने सुरक्षा रक्षक आहे 19वाले, काही 18वाले सुद्धा याच्यामध्ये सुरक्षा रक्षक आहे, 20वाले सुद्धा आहे. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, एम्प्लॉय सबमिशन डेट इकडे बघू शकता 2019, 2020. तर बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांची या ठिकाणी बदली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. 21मधले पण या ठिकाणी ज्यांनी फॉर्म सबमिट केले होते ते सुद्धा या ठिकाणी आहे. आणि MSF ID इकडे पण बघू शकता, 19वाले, 17वाले, 21वाले सुद्धा या ठिकाणी आहे. बघू शकता मित्रांनो, बरेचसे सुरक्षा रक्षकांची या ठिकाणी बदली झालेली आहे. बदली झालेली म्हणजे मित्रांनो RT list याच्यामध्ये होकार आहे किंवा नकार आहे या संदर्भातच या ठिकाणी विचारले जाते. तर त्यासाठी आपल्याला एक व्हॉट्सअप क्रमांक असतो, त्याच्यावरती आपल्याला व्हॉट्सअप करावं लागते. जे आपल्या आस्थापनावरचे जे प्रभारी अधिकारी असतात त्यांच्या शहरानिशी म्हणजे त्यांचा सही शिक्का त्या अर्जावर घेऊन त्यांना दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपल्याला अर्ज सादर करावा लागतो. तर तो व्हॉट्सअप क्रमांक पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मित्रांनो, जे त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्हाला लवकरात लवकर अर्ज सादर करायचा आहे.
तर तुम्हाला तो व्हॉट्सअप क्रमांक दाखवतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, यादीमधील नमूद सुरक्षा रक्षक यांनी जालनामधील आस्थापनेवर विनंती बदलीकरिता HRMS प्रणालीमध्ये अर्ज सादर केलेले असून ते जालनामधील आस्थापनेवर जाण्यास इच्छुक आहेत किंवा नाहीत याबाबत लेखी अर्ज प्रभारी अधिकारी यांच्या शेरानिशी मोबाईल क्रमांक तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या मोबाईल क्रमांकावर सादर करावा. तसेच अर्ज सादर करताना MSF ID मेसेजमध्ये नमूद करण्यात यावा. मित्रांनो, MSF IDसुद्धा यामध्ये नमूद करण्यात यावा असे त्यांनी सांगितलेलं आहे. लवकरात लवकर अर्ज सादर करा. तर हीच होती मित्रांनो आज आलेली अपडेट. म्हणजे आज तशा दोन तीन याद्या आल्या होत्या मित्रांनो. त्याच्यामध्ये SS, ASO यांच्यासुद्धा याद्या होत्या सोलापूर आणि पुण्याच्या. पण आपण जे आपले सुरक्षा रक्षक होते त्यांच्याबद्दल या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. तर तुमच्याही कोणत्या मित्राचे या यादीमध्ये नाव असेल तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.